ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बालाजी किणीकर हे नकली सचिन तेंडुलकर असून एकनाथ शिंदे हे त्यांचे अंपायर आहेत. त्यांनी बोट वर केलं तरी त्यांची विकेट जाईल, असा टोला ठाकरे गटाचे राजेश वानखेडे यांनी लगावलाय. मी आऊट होणारा प्लेअर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं वक्तव्य अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी रविवारी एका क्रिकेट स्पर्धेदरम्यान केलं होतं. त्यावरच राजेश वानखेडे यांनी आमदार किणीकर यांना हा टोला लगावलाय.
बालाजी किणीकर जे आहेत ते एक राजकीय व्यक्ती आहेत आणि सचिन तेंडुलकर हे महान क्रिकेटपटू आहेत. त्यांनी त्यांची बराबरी कधीही करू नये. सचिन तेंडुलकर सारखे ते बनू पण शकत नाहीत आणि हे खोटे सचिन तेंडुलकर आहेत. हे फक्त आणि फक्त उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आजपर्यंत निवडून आलेले आहेत आणि आताही जे ते निवडून आलेले आहेत ते फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवावरच निवडून आलेले आहेत. तेच त्यांचे एम्पायर आहेत. त्यांनी जर बोट वर केलं तर यांची विकेट कधीही जाईल.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.